व त्र्यंबकेश्वर या ठिकाणी तीन पत्रकारांवरती पार्किंगच्या वरून हल्ला झालेला आहे आणि त्याच्यामध्ये ते जखमी पण झालेले आहेत. त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. अत्यंत गंभीर आणि निषेधार्ह घटना आहे. एक तर पार्किंगच्या वादावरून ज्या मुलांना हे काम दिलं जातं, तर त्या वादांच्यामध्ये बऱ्याचशा वेळेला कोण समोर कशासाठी आलेला आहे याचा विचार न करता मारामारी करायची फक्त असंच त्यांना जवळजवळ कंत्राट दिल्यासारखं असते परिस्थिती. आणि अशा वेळेला असे जीवघेणे हल्ले होत असतील तर या पार्किंगच्या देण्याच्या कंत्राटांना काहीतरी नियमावली करण्याची गरज झालेली आहे. नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याशी मी बोलले आहे. तसंच योगेश खरे यांच्याशी फोनवरून विचारपूस केलेली आहे. किरण ताजणे जे आहेत ते हॉस्पिटलमध्ये ICUमध्ये आहेत, परंतु त्यांच्या तब्येतीच्या संदर्भात देखील डॉक्टरांशी मी बोलते आहे. आणि अभिजित सोनावणेंना, किरण ताजणे यांना आणि योगेश खरे तिघांनाही विचारपूस करत असताना तुम्ही जास्त ताण न घेता या सगळ्याचा पाठपुरावा करण्याचं आमचंही कर्तव्य आहे. आम्ही त्याच्यात तुमच्यासोबत आहोत. याबाबत मी स्वतः लक्ष घातलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मी या संदर्भातली माहिती पाठवत आहे आणि सरकार या केसमध्ये पत्रकारांचा संरक्षण कायदा आणि त्याचबरोबर खून करण्याचा प्रयत्न यासारखी गंभीर कलमं लावेल अशा दृष्टीने आज परिस्थिती दिसते आहे.